श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बालवयात आपल्या मुलांना योग्य ते मार्गदर्शन करणे आणि योग्य ते वळण लावून त्यांना योग्य मार्गावर लावणे लहानपणापासूनच, याला म्हणतात संस्कार. मग बालसंस्कार म्हणजे काय ते आज मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, जे पशुपक्षी असतात, जर आपण घरात त्यांना पाळले, म्हणजे कुत्रा असेल, मांजर असेल किंवा पोपट असेल, मग त्याला जर आपण कसं बोलतो हे जर परत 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 शिकवलं पोपटाला, तर तो नक्कीच मनुष्याप्रमाणे बोलू लागतो. आणि जस कुत्रा असेल, मांजर असेल, त्याला जर आपण आपण जे काम करतो, जसं करतो तसं जर त्याला करायला लावले तर नक्कीच तो कुत्रासुद्धा एक दिवस मनुष्याप्रमाणे काम करू लागतो. मग हे जे आपली मुलं आहेत, त्या मुलांना जर लहानपणापासून योग्य वळण लावले, मार्गदर्शन केले, तर नक्कीच ते आपली मुलं मोठी झाल्यावर त्यांना योग्य संस्कार त्यांच्या अंगवळणी घडतील. मग जे संत होऊन गेले, संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत मुक्ताई, हे लहानपणापासून यांच्यावर योग्य ते संस्कार झाले होते. म्हणजे ती लहानपणी अजान बालकं होती, त्यांच्या आईवडिलांनी योग्य ते मार्गदर्शन दिले, संस्कार दिले, तेव्हा ते संतपदाला पोचले, देवपदाला पोचले. मग या योग्य संस्कारांमुळे जे आपले विचार असतात, बुद्धी असते, आपले आचार असतात, तसेच ज्ञान कर्तृत्व गुणाचा जो उत्कर्ष असतो तो होऊन आपल्या जीवनाला योग्य ते दिशा मिळते आणि आपल्या जीवनाची प्रगती होते. मग हेच संस्कार, हेच चांगले विचार, चांगली बुद्धी वापर करण्याची, सतसत विवेक बुद्धीचा वापर करून कोणतेही काम करणे, तसेच आपलं जे ज्ञान आहे तो ज्ञानाचा उत्कर्ष ते लहानपणापासून व्यवस्थित आपण आपल्या मुलांना सांगितले तर नक्कीच ते संस्कार त्यांच्या अंगवळणी घडतील. मग संस्कारांमुळे माणसाची जी तहान भूक आहे ती तर मिटतेच, पण जी काही इच्छा असतात, आकांक्षा असतात त्यासुद्धा उंचावतात. चांगले संस्कार झाले तर मुलं चांगले विचार करू लागतात, चांगले बोलू लागतात, चांगले स्वच्छ कपडे घालू लागतात. का? कारण संस्कार म्हणजे काय, लहानपणी त्यांना असं बोला तसं बोला असं नाही, आपली जागची जा आपली जी वस्तू असते ती जागच्या जागी ठेवणे, घरात आईला थोडंसं घरकामात मदत करणे, आपले कपडे स्वच्छ ठेवणे, रोज अंघोळ करणे, तसेच आपले जे काही रोजची रोजचा अभ्यास असतो तो रोजचा रोज अभ्यास करणे, न सांगता अभ्यासाला बसणे, असं हळूहळू जर आपण आपल्या मुलांना सांगितले आणि आपण आपल्या मुलांमध्ये कोणते कलागुण आहेत, तो चित्र छान काढतो का, परत कोणता खेळ चांगला खेळतो, याला कशाची आवड आहे, हे जर आपण आपल्या मुलांमध्ये अचूक ओळखले तर त्याच्यात अजून आपण भर टाकावी आणि त्याला असं नाही असं करायचं, तसं नाही तसं, तेव्हाच लहानपणी सांगितलं तर नक्कीच जर एखादा मुलगा चित्रकलेमध्ये चांगला हुशार असेल, त्याला थोडंफार चित्र येत असेल, मग त्याच जर आपण अजून भर घातली तर नक्कीच तो मोठेपणू पणी चांगला म्हणजे त्याचे जे चित्र आहेत ते छान त्याच्या हातून चित्र येतील आणि व्यवस्थित तो चित्र काढू शकेल. मग आपल्या घरात जे आजी आजोबा असायचे ते मो मोठी माणसं, आजी आजोबा हे लहान मुलांवर जेही काही सांगतात ते योग्यच सांगतात. का? कारण त्या त्यांनी तेवढे पावसाळे घेतलेले असतात. मग मुलांकडे लक्ष द्यायला जर आता वेळ नसेल, बघा विभक्त कुटुंब असतं, घरातले दोघंजण आईवडील कामाला जातात, मग मुलांकडे लक्ष द्यायला नसते आणि कामावरून आल्यावर कामाचा तर थकवा असतोच, परत मुलगा हा घरी एकटा असल्यामुळे त्याच्यात आपण त्याचे जास्त लाड करतो, मग ते लाड केल्याने ते मूल जास्त म्हणजे त्यांच्यावर संस्कारच होत नाही. का? कारण आपल्याकडे वेळच नसतो. मग अशा या विभक्त कुटुंबाचा हा लॉस आहे. पण घरात आजी आजोबा मोठी माणसं असतील तर तेच तेवढा टाईम आपल्या नातवाला देतात आणि जेही काही सांगतात ते मुलं ऐकतात. मग लहान मुलं हा मातीचा गोळा असतो. जसं मातीचा गोळा ठेवल्यावर त्याला जसा आकार कुंभार देतो तसं ते मळकं घडत असतं किंवा शिकोरी पंती ही घडत असते. मग तो मातीचा गोळा कसा ओला असतो तसे ही लहान मुलं असतात. त्यांना जसं आपण बोलले, जसं त्यांच्याशी वागलो तेच ते अंगवळणी घेतात आणि मोठेपणीसुद्धा तसंच त्यांच्यासोबत ते घडत असते. मग जसा आकार द्यावा आपण तसा तो देऊ शकतो, पण कधी? लहानपणी. जे संत होऊन गेले त्यांच्या आईवडिलांनी पण लहानपणी योग्य तेच मार्गदर्शन दिले होते, म्हणून ते मोठेपणी एवढे छान विचार लोकांना देऊ लागले होते आणि म्हणजे लोकांची सेवा किंवा लोकांना व्यवस्थित देवांचं मार्गदर्शन करू शकले होते, म्हणून ते संतपदाला गेले होते. मग बालवयात जर आपण योग्य विचार संस्कार बिंबवले तर ते खूप आताच्या काळामध्ये गरजेचं आहे. कारण बालवयात संस्कार झाले तरच मोठेपणी ते अंगवळणी लागतात. मग मनाला विचारांची, विचाराला ज्ञानाची, ज्ञानाला सत्कर्माची व या सर्वांना शेवटी बालोपासनाची जोड देणे हाच संस्कार आहे. आणि याच बालमनावर संस्कार टा करण्याची, टाकण्याची जबाबदारी आपण सर्वांवर आहे.
आपल्याला बाहेरच्या मुलांना बघायचं नाही, आपल्याकडे आपलं जे मूल आहे त्याच्यावरच संस्कार करणे म्हणजे प्रत्येक आईवडिलांनी जर आपल्या मुलांवरच संस्कार दिले तर नक्कीच ही जी पिढी आहे ती सुजाण सुफलाम होईल.